ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज Gadchiroli पोलीस मुख्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण घडामोड घडणार आहे. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच central committee member Mallojula Venugopal Rao उर्फ Sonu उर्फ Bhupati त्याच्या तब्बल 60 सहकाऱ्यांसह आज औपचारिकरित्या पोलिसांसमोर आत्मसमर्पण करणार आहेत. या आत्मसमर्पण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री Devendra fadnavis हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून Sonu उर्फ Bhupati वेगवेगळ्या पत्रकांच्या माध्यमातून सशस्त्र माओवादाचा मार्ग सोडला पाहिजे आणि सरकारसोबत शांतता वार्ता करून मुख्य प्रवाहात माओवाद्यांनी आलं पाहिजे अशी भूमिका सातत्यानं मांडत होता. अखेर दक्षिण गडचिरोलीच्या घनदाट जंगलात Sonu उर्फ भूपतीसह 10 DVCM आणि मोठ्या प्रमाणावर माओवादी कमांडर्सनं आपलं शस्त्र खाली ठेवलं आणि Gadchiroli पोलिसांना शरण आले. या सामूहिक शरणागतीचा मोठा परिणाम Maharashtra तील सशस्त्र माओवादावर होणार असून लवकरच Maharashtra तून सशस्त्र माओवाद पूर्णपणे हद्दपार झाला असं म्हणण्याची वेळ येणार आहे. रजत वशिष्ठ आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. रजत, 60 सहकाऱ्यांसह Bhupati आत्मसमर्पण करतोय, एक महत्त्वाचा क्षण, कोणत्याही रक्तपाताशिवाय हे आत्मसमर्पण होत आहे. मुख्यमंत्र्यांची उपस्थिती, काय महत्त्व आहे या कार्यक्रमाचं?
नक्कीच खूप मोठा महत्त्व आहे, कारण गडचिरोलीमध्ये जवळपास 1980 पासून हा माओवाद जो आहे तो आहे आणि त्यामुळे गेले 45 वर्ष गडचिरोलीची जी विकासाची एक प्रगतीची जी एक वाटचाल आहे त्याच्यामध्ये एक मोठा अडथळा इथला माओवाद होता. 2 नोव्हेंबर 1980 मध्ये पहिली घटना घडली होती आणि तेव्हापासून सातत्याने Gadchiroli जो आहे तो माओवादाचा सामना करत आहे. मात्र गेले काही वर्षात पोलिसांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे आणि सरकारच्या धोरणांमुळे माओवादावर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं होतं आणि असं म्हटलं जात होतं की गडचिरोलीमधून माओवाद लवकरच हद्दपार होईल. उत्तर Gadchiroli काही महिन्यांपूर्वी सशस्त्र माओवादापासून मुक्त करण्यात आलेला होता, मात्र दक्षिण गडचिरोलीमध्ये अजूनही माओवादाचा काही भागांमध्ये वर्चस्व कायम होता. मात्र ज्या पद्धतीने Bhupati आणि त्याच्या सहकाऱ्यांनी Gadchiroli पोलिसांसमोर शरणागती पत्करलेली आहे, असं म्हणता येईल की तो दिवस लवकरच येईल जेव्हा सरकार औपचारिकरित्या Gadchiroli माओवादापासून पूर्णपणे मुक्त झालंय असं म्हणू शकेल, असं जाहीर करू शकेल. मात्र आजचा जो सोहळा आहे त्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Gadchiroli पोलीस मुख्यालयामध्ये संपूर्ण तयारी झालेली आहे आणि जे शरणागती पत्करणारे माओवादी आहेत त्यांनाही या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. सध्या दृश्यांमध्ये तुम्ही ज्यांना पाहताय हे सगळे पोलीस कुटुंबीय आहेत किंवा गेल्या काही वर्षांमध्ये ज्यांनी माओवादामुळे आपल्या काही लोकांना गमावलेला आहे असे कुटुंब, पीडित कुटुंब सुद्धा या ठिकाणी आहे. काही यापूर्वी शरणागती पत्करलेले माओवादी जे आहेत ते सुद्धा आजचा हा क्षण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. 10 वाजताच्या सुमारास मुख्यमंत्री Devendra fadnavis या ठिकाणी येतील आणि त्यानंतर त्यांच्यासमोर Bhupati उर्फ Sonu आणि त्याचे 60 सहकारी असे 61 जहाल माओवादी जे आहे ते आपले शस्त्र खाली ठेवणार आहे. जी काही माहिती मिळाली आहे, मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा सुद्धा पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे. जवळपास 54 जे आहे अत्याधुनिक हथियार जे आहे ते त्यांच्याकडून जप्त करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. त्यामुळे जसं तुम्ही उल्लेख केला की कुठल्याही रक्तपाताशिवाय हे होत आहे, त्यामुळे या गोष्टीचा महत्त्व जो आहे तो अत्यधिक वाढलेला आहे आणि एक मोठा यश जो आहे तो गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या नेतृत्वामध्ये Gadchiroli पोलिसांनी मिळवून दाखवलेला आणि त्या यशामुळेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये Gadchiroli आणि Maharashtra माओवादापासून मुक्त होऊ शकेल अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे.
बरोबर आहे रजत, जसं तुम्ही म्हणालात की Gadchiroli पोलीस गृह विभागाचं हे मोठं यश आहे. आपण जर गेल्या काही वर्षांचा विचार केला तर या माओवादावर नियंत्रण मिळवण्यासाठी Gadchiroli पोलीस दलानं कसे प्रयत्न केले आणि आजचा दिवस जेव्हा सगळे माओवादी आत्मसमर्पण करतायत, गडचिरोलीच्या दृष्टीनं किती महत्वाचं आहे?
नक्कीच खूप महत्त्वाचा आजचा दिवस आहे. मात्र जर आपण 2008-9 पासून 2013 पर्यंतचा काळ पाहिला तर गडचिरोलीमध्ये माओवाद्यांचं वर्चस्व निर्माण होतो की काय अशी स्थिती निर्माण झालेली होती. मात्र त्यानंतर मग राज्य सरकारचे प्रयत्न असोत किंवा Gadchiroli पोलिसांनी दाखवलेला शौर्य असो आणि एक तयार केलेली रणनीती असेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर माओवाद्यांवर नियंत्रण मिळवण्यामध्ये आणि माओवाद्यांचा जो दक्षिण गडचिरोलीमध्ये खास करून वर्चस्व होता ते भाग एक एक करून पोलिसांनी काबीज केले. आणि यामध्ये फक्त पोलिसी कारवाईच कारणीभूत नाहीये, तर गेल्या काही वर्षांमध्ये विकासाची जी काही विकासाच्या विविध योजना जे आहेत ते गडचिरोलीमध्ये पोहोचले आणि त्यामुळे लोकांमध्येही, लोकांच्या विचारांमध्ये हळूहळू बदल व्हायला लागला. मोबाईल क्रांती एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, कारण गडचिरोलीमध्ये कनेक्टिव्हिटी कुठल्याही प्रकारची नव्हती. मग ती मोबाईलची कनेक्टिव्हिटी असो किंवा रस्त्यांची कनेक्टिव्हिटी असो, त्याकडे सरकारने लक्ष दिला आणि हळूहळू जशा जशा विकासाची वाटचाल गडचिरोलीमध्ये वाढत गेली, हळूहळू त्याच गतीने माओवाद्यांचे जे पावलं जे आहेत ते मागे पडत गेले आणि विकास असेल आणि पोलिसांचा शौर्य असेल आणि अचूक रणनीती असेल याच्या संमिश्रणाने एक कुठेतरी माओवादावर वर्चस्व आणि नियंत्रण मिळवण्यामध्ये सरकारला आणि पोलिसांना यश मिळालं. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आणि खास करून गेल्या 4 ते 5 वर्षांमध्ये परिस्थिती जी आहे ती तीव्रतेने बदलली आहे आणि गडचिरोलीमध्ये हळूहळू आता औद्योगिकीकरण जो आहे तो होत आहे आणि त्यामुळे लोकांच्या हाताला जेव्हा रोजगार मिळत आहे तर नक्कीच माओवाद्यांचा जो खोटा प्रोपोगंडा होता त्याला लोक आता बळी पडत नाहीये.
निश्चित.
अगदी नवीन रिक्रुटमेंट करण्यामध्ये सुद्धा माओवादी अपयशी ठरत आहे. गडचिरोलीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये एकही माओवादी गडचिरोलीचा तरुण माओवादामध्ये गेलेला नाहीये, दलममध्ये गेलेला नाहीये आणि त्यामुळे Maharashtra च्या बाहेरचे जे माओवादी आहे त्यांना या ठिकाणी आणून माओवाद कशा
नाही, निश्चितच ही अत्यंत उल्लेखनीय कामगिरी करण्यात आलेली आहे Gadchiroli पोलिसांकडून आणि त्याचंच यश म्हणजे आजचा हा दिवस गडचिरोलीतले सगळेजण अनुभवतायत. रजत, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.